श्री गणेश चतुर्थीनिमित्त शनिवार दिनांक 7/9/2024 रोजी लाडक्या गणरायाचे आगमन 10 दिवसाकरिता मान्यश्री नवनाथ बालाराम पाटील साहेब यांच्या निवासस्थानी विराजमान झाले आहे. मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी नातेवाईकांची व मान्यवरांची रोज मोठ्या संख्येने उपस्थिती असते. मान्यश्री नवनाथ पाटील साहेब यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळी बाप्पाची आरती व सेवा करत असतात. तसेच 15/9/2024 रोजी त्यांच्या निवासस्थानी श्री सत्यनारायणची महापूजा करण्यात आली. तसेच भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मान्यश्री नवनाथ पाटील साहेब कार्य तात्पर्य जनसेवक गाव प्रमुख अध्यक्ष मोने टिटवाळा, आयोजक कैलासवासी विठ्ठल गणपत पाटील, मान्यश्री नवनाथ बालाराम पाटील साहेब, कैलासवासी भोलानाथ बालाराम पाटील, मान्यश्री कृष्णा नामदेव पाटील साहेब, समाजसेवक कुमार रोहित नवनाथ पाटील, समाजसेवक श्री निकेश नामदेव पाटील सर, श्री द्वारकेश मोतीराम पाटील, कुमार हर्षद भोलानाथ पाटील, समाजसेवक कुमार सुमित दशरथ पाटील, श्री अरविंद गजानन पाटील, मान्य श्री मयूर गजानन पाटील, कुमार युवराज गणेश पवार, श्री जितू सुरेश पाटील, श्री हनुमान नामदेव पाटील, तसेच मान्यश्री नवनाथ पाटील साहेबांनी
आणि माजी आमदार मान्यश्री नरेंद्र पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी स्वतः नवनाथ शेटकडे, नवनाथ शेठ शिवसेनेमध्ये होते तिथपासून गणपतीच्या बाप्पाच्या दर्शनाला मी येतोय. म्हणजे हा गणपती उत्सव म्हणजे फक्त नवनाथ पाटील या परिवाराचा गणपती उत्सव नाही आहे, फक्त वडवली गावाचा उत्सव नाही आहे, तर पूर्ण या टिटवाळापासून कल्याणपर्यंत जेवढे नवनाथ पाटील परिवाराचे संबंध जोडलेले आहेत, मग ते कोणत्या पक्षामध्ये असून दे, कोणत्या जातीमध्ये असून दे, कोणत्या प्रांतातले असून दे, अत्यंत प्रामाणिकपणे श्रद्धेने नवनाथ पाटलांच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला येतात आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा सगळ्यांना मिळाला पाहिजे अशा प्रकारची धारणा आमचे मित्र नवनाथ पाटील आणि आमच्या छोट्या ताई सारिकाताई यांच्या पूर्ण परिवाराच्या वतीने असते. आणि निश्चितपणे मी या गणेशोत्सवाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुढचा गणेशोत्सव हा नवनाथ पाटील नगरसेवक नवनाथ पाटीलच्या घरचा असेल ही निश्चितपणे ग्वाही ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
मी नवनाथ बालाराम पाटील, वडवली गाव प्रमुख, भारतीय जनता पार्टी मोना टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष. सालाबादप्रमाणे यावर्षी 2024मध्ये गणपती बाप्पाचा मोठ्या उत्सवाने माझ्या घरी आगमन झालेलं आहे. आमच्या सहकुटुंब सहपरिवार एकत्र असतो. मागील गणपती माझ्या काकाची मुलं कृष्णा पाटील आणि दशरथ पाटील यांच्याकडे असते. पूर्ण आमची फॅमिली म्हणजे 5 जणांच्या आत्या वित्या आम्ही सर्व माझ्या बहिणी वगैरे सर्व काकांच्या बहिणी एकत्र असतो. आत्ता माझ्याकडं या गणपतीच्या याच्या पूर्ण आत्या वगैरे आमची पूर्ण फॅमिली मोठी आहे. ती पूर्ण फॅमिली एकत्र, ती फॅमिली एकत्र ही तर आमची बी झाली. पण मी सर्व वाडामध्ये सर्वांशी, उत्तर भारतीय असो, कुठला पण समाज असो, मी सर्वांच्या जोडले गेलेच्या मुलं हे तुम्ही बघत असाल. पण सर्वांचा प्रेम आणि माझासुद्धा, सर्व बहिणी माझ्या राखी बांधतात. सर्वांचं प्रेम बघून हे आता तुम्ही बघत असाल, सर्व बहिणी माझ्या दर्शनाला आलेल्या आहेत, सर्व गणेश भक्त दर्शनाला आल्यात. आमचे आमदार आता साहेब बोलले का पुढचा गणपती उत्सव हे साहेब बोलले का नगरसेवक म्हणून. आता मी बोलतो, मी कार्यकर्ता, साहेबाचा छोटासा कार्यकर्ता, पुढच्या गणपतीला साहेब आमदार म्हणून माझ्या घरी येतील. एवढं मेहनत त्याला आम्ही स्वतः करणार.
गणपती बाप्पा! पसरवला गेला. खरं तर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची सरकार यांनी कधीच घटनेचा अवमान नाही केला. यांनी आरक्षण कमी करण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. उलट जास्तीचं आरक्षण RTE, right to एज्युकेशनच्या मार्फत प्रत्येक शाळेमध्ये 25% आरक्षण गोरगरीब जनतेला, म्हणजे SC, ST आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड आहेत, यांना ॲडिशनल रिझर्वेशन दिलेलं आहे. तेव्हा आरक्षण काढण्याचा कुठेही विषय नसताना फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्यांचा तोंड आज हे समाज मंदिर बांधून, हे संविधान मंदिर बांधून निश्चितपणे बंद करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नांची गळा तुझली चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडे मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा अवतारी सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लौकिक विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुळजापूर गौरा. जय देव जय देव.
नेहमी दिशाला अर्धांगी पार्वती सुनांच्या माला उज्ज्वल श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे उर्मा बदला. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू दुर्गा गौरा. जय देव जय देव. जय सागर मंथन केले, माझे अवचित सापडले, ते असून प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू दुर्गा गौरा. जय देव जय देव. वर नारी शंकोटी सेने उच्चारी राम जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू दुर्गा गौरा. जय देव जय देव. वारी वारी धर्म वारी वारी करलो आता संकटी वारी. जय देवी जय देवी महिषासुरवंदी व महिषासुरवंदी सुवर्णे सर्वणे तारे समजोनी. जय देव जय देव. माता सुराचे मारी सारी सर्व बोले बाई साई पडला पडलो पडाई तू भक्ताला रे पावली लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवंदी व महिषासुरवंदी सुवर्णे सर्वणे तारे समजोनी. जय देवी जय प्रसन्न होती नुराशा देशापासून चोरी चोरी भाषा अंते वाचून आशा आला गणेशा. जय देवी जय देवी महिषासुरवंदी व महिषासुरवंदी सुवर्णे सर्वणे तारे समजोनी. जय देवी जय देवी. आकाशी उभा वामनगी रखमाई मुंडे शोभा पुंडलिकाच्या भेटी परम आलेला वाजे देवा उधळी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे तुलगा. जय देव जय देव. माळा गळा कंठी काटे पीतांबर देवा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. वेणुनाथा चक्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राणी रमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विश्वासावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. वाळू आडत्या कुरवंड येती, चंद्रभागे माझे सोनं नाचती, चंद्रभागा नाचती, अंजलीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू समेती, चंद्रभागे माझे स्नान करती, दर्शन घेवा माझ्या कैवल्य मुक्ती. केशवती नामदेव माधवती नामदेव माधवानी. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. त्रिभुवनी त्रिमूर्ती दत्त आदाना, त्रिभुवनी अवतार हनुमान, सुवर्ण योगी स्वामी गजानन. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आणि भक्तीता. जय देव जय देव. सौभाग्य करी तू एक दत्त, आनंदाची कैसी करी मात, धराई प्रतले तपले काळे, जन्म मरणाचा फेरा चुकविता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आणि भक्तीता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा दाखला, सर्वांगी सत्ता दिला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आणि भक्तीता. जय देव जय. दत्ता दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले गुणवान, सोपानाची झाली बलवान, एका जनार्दनी श्री दत्तदान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आणि भक्तीता. जय देव जय देव. उद्दाने उद्दाने वंदनी, करी धर्मर श्रीभूत गगनी, गरगरले ब्रह्मांड धागे त्रिभुवनी, सुवर्ण मिथ्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री अनंता व हनुमंता तुमचे नेत्र काले जय देव जय देव.
दुमदुमले पाताळे उठला शब्द, थरथरला धरणी धर मांडीला भेद, थरथरले ब्रह्मांड ठाके सर्वोत, ऐसा जनार्दनी श्री दत्तोदान.
जय देव जय देव जय श्री हनुमंता व स्वामी हनुमंता, तुमचे नेत्र काले जय देव जय देव.
आरती
साई बाबा
आरती साई बाबा
घालूनिया आनंद उभे आहे संग
जनासाठी
डोला श्रीनंद डोला श्रीनंद आरती साई बाबा.
दया
मनी तैसा भाव दया तैसा अनुभव, लाविसी दया गणा असे तुझी माव तुझी माव आरती साई बाबा.
तुमचे
नाम घ्यावा
हरे चतुर्दिवस
अगाध तव चरणी अगदावी सिया नाथा दावी सिया नाथा आरती साई बाबा.
कलियुगी अवतार सगुण ब्रह्माकार
अवतीन बालाजी स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आषाढीच्या गुरुवारी भक्त करी दिवारी नवपती पावया जय भय निवारी भय निवारी आरती साई बाबा.
मला
देवा तव चरणन सेवा मागणे आता देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा.
निर्मल
सुख
करावे
माधवाया सांभाळ आपुले वाट आपुले वाट आरती साई बाबा.
मुक्ती
दातार जीवा चरण रजकरी द्यावा भक्ता विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा.
ओम जय जगदीश हरे.
स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं किसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं मूरख कर स्वामी, मैं मूरख कर स्वामी, कृपा करो करता। ओम जय जगदीश हरे। तुम एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। जैसे जैसे मोरो दयामय, जैसे जैसे मोरो दयामय, तुमको मैं सुमति। ओम जय जगदीश हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी रक्षक तुम मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण झुकाओ, पार करा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा। सदा भक्ति बढ़ाओ, सदा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन हरि तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण,
तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. विठ्ठल माझे माऊली रे, माझे माऊली रे, विघ्नावरी घर कडेवरी घर ठेवणी वाट मी पाहे. आली आगे हाती दारी लोक, हाती दारी लोक, पंढरपुरी आहे द्वारकेला आहे माझा माय बाप. तुला पितांबर कैसा करणी झळकला, कैसा करणी झळकला, गरुडावर बैठून हंसावर बैठून माझा कैवारी आला. शोभाचे नाथ आम्हा दसरा दिवाळी, आम्हा दसरा दिवाळी. विष्णुदास नामा माधवदास नामा देवे भावे भवानी. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, देवा तुझी आटाया. कृपा दृष्टी पावे, दया दृष्टी पावे माझा पुंडरी राजा. हे विठ्ठल माझे माऊली रे, माझे माऊली रे, देवावरी घर कडेवरी घर ठेवणी वाट मी पाहे. आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, हा कैवल्य देता, कैवल्य देता, सेवती साधू संत. मन वेदल माझे, वेदल माझे, आरती ज्ञानराजा. हे लोकल ज्ञान जगी, लोकल ज्ञान जगी, पिता कोणी कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेवील ज्ञानी, ठेवील ज्ञानी, आरती ज्ञानराजा. एक दुखाचे ताट करी, दुखाचे ताट करी, उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी, नारद तुंबर हो. राम गायन करे, गायन करे, आरती ज्ञानराजा. हे प्रगट भोले, प्रगट भोले, विश्व ब्रह्मादी मेले, ब्रह्मादी मेले, राम जनार्दनी. आणि मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती ज्ञानराजा. हे आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती. आहे राघवे रामा, राघवे रामा, आरती तुकारामा. हे राघवे सागरांत, राघवे सागरांत, त्याने पाशांत नेले, पाशांत ऐसे तुक वाटे त्याने अभंग केले, अभंग केले, आरती तुकारामा. हे तुकिता तुलनेसे, तुकिता तुलनेसे, ब्रह्म तुकासी आले, तुकासी आले, म्हणून ज्ञानेश्वरी. आणि मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती तुकारामा. हे आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, काय दाखवे आम्हा, दाखवे आम्हा, आरती तुकारामा. हे घाले लोटांगण उदय डोळ्यान भावे आलिंगन आनंद पूजन भावे वाळी नमी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्व मम देवता. कायम वाचा मुखे ध्यावा, पूजा करावा परमेश्वराचा. करोमि कल्याण सकल जनामी नारायणादि समर्पणाम. शिवराम जय श्रीराम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्री माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मका मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मका मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, अष्टविनायक मोरया. मोरया मोरया, अष्टविनायक मोरया. एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
दोघे निर्दोष असती व्यापारी, नौका द्रव्यानी झाली
जय श्रीराम.
कामाची तरलेली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुझे ते बोलून यती ते दूर बसले जाऊन, द्रव्य गेले व पाने पाहिली. एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी, आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहावे घराशी आला वाणी परतून. तयाची पत्नी होती शिलवान, तयास नव्हते काही संतान. केला नवस म्हणून वाणी. योगियांची ही व्यथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
कृष्णा, त्याला आवाज दे फक्त.
मोठ्या थाटान दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरदारी. चोरीचे द्रव्य तेथे घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघी भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती.